गेल्या 1-2 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पेठरोडच्या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचे काम प्रत्यक्षात सुरू झाले असून प्रातिनिधिक स्वरूपात या कामाचा शुभारंभ रविवारी सकाळी करण्यात आला. काही तांत्रिक अडचणी आणि इतर काही बाबींमुळे या रस्त्याचे काँक्रिटीकरण होऊ शकत नव्हते. या रस्त्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते आणि नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांनी महापालिका आणि शासन स्तरावर प्रयत्न केल्यानं अखेर या प्रलंबित असलेल्या आणि गुजरात राज्याला जोडणाऱ्या महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले आहे. या भूमिपूजन प्रसंगी पूर्व विधानसभेचे आमदार राहुल ढिकले, माजी महापौर रंजना भानसी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुधाकर नेवे, माजी स्थायी समिती सभापती संजय बागुल, प्रभागाच्या माजी नगरसेविका सुनीता पिंगळे, माजी नगरसेवक दामोदर मानकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे, भाजप नेते उत्तम उगले, सुनील केदार, परफेक्ट कृषी बाजार समितीचे संचालक बापूसाहेब पिंगळे, ज्ञानेश्वर काकड, भरत पिंगळे, प्रमोद पालवे, वाळू काकड, अनिल गायकवाड, विकास दरगोडे, राजेश पिंगळे आदी उपस्थित होते. गणेश गीते स्थायी समितीचे सभापती असताना या पेठरोडच्या काँक्रिटीकरणासाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि हा निधी याच काँक्रिटीकरणाच्या कामासाठी खर्चही करण्यात आला. मात्र उर्वरित 4.5 किलोमीटरच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी सातत्यानं या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि संकटमोचन म्हणून समजले जाणारे गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा सुरू होता. राज्य सरकारच्या अधिवेशनात आमदार राहुल ढिकले यांनी या रस्त्यासाठी विशेष लक्षवेधी मांडली होती. या लक्षवेधीची दखल घेत राज्य सरकारने या कामासाठी सुमारे 44 कोटी रुपये मंजूर करत महापालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू करण्यात आले आहे.
पेठ रोडच्या कामासाठी गेले 3 वर्ष झाले मी आणि राहुल भाऊ मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करत होतो. पहिल्यांदा पेठ रोडला मी 10 कोटी रुपये मंजूर केले. मी स्थायी समिती सभापती असताना त्यावेळेस पेठ रोडचा पेठ फाटा ते पाटापर्यंतचं काम आता पूर्ण झालं. आता राहू हॉटेल तर महापालिकेची हद्द, याच्यासाठी राहुल भाऊंनी मी गेल्या 1.5 वर्षापासून याच्यासाठी इतका आटापिटा केला की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गिरीश भाऊ या दोघांच्या माध्यमातून राहुल भाऊंनी हा विषय तारांकित प्रश्नामध्ये अधिवेशनात लावला. मागच्या आधी अनेकदा आयुक्तांना भेटलो, आयुक्त म्हणायचे पैसे नाही आणि आमच्या दोघांची इच्छा होती की हा रस्ता कॉन्क्रिटीकरणच करायचा, कारण आम्हाला 5-7 कोटी रुपये ते द्यायलाही तयार होते. तो डांबरी झाला असता, परत 6 महिन्यांनी फुटला असता, परत आंदोलन, परत त्याच तक्रारी. त्यापेक्षा राहुल भाऊंना म्हटलं आपण हा प्रश्न विधान भवनात नेल्याशिवाय सुटणार नाही. आणि मागच्या अधिवेशनामध्ये सलग 5 दिवस तिथं थांबून राहुल भाऊंनी तो प्रश्न तारांकित प्रश्नामध्ये उपस्थित करून आणि मुख्यमंत्र्यांकडनं लागलीच आदेशित करून घेतलं की या रस्त्याचं काम तात्काळ झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आज या पेठ रोडच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. आणि या पेठ रोडला जे स्टेडियम बनतंय, आता त्या स्टेडियमचे 2 टप्पे पूर्ण झाले, यावर्षी त्याचा तिसरा टप्पा होईल आणि पुढच्या वर्षी त्याचा चौथा टप्पा पूर्ण होईल.
ते स्टेडियम बनवताना मी ज्यावेळेस स्थायी समिती सभापती होतो त्यावेळेस मी असं दूरदृष्टी ठेवून ते विचार केला होता की आपल्या प्रभागामध्ये चांगलं काहीतरी यायला पाहिजे. त्याच्यावरून मला त्रास फार झाला, अनेक लोकांनी पण त्रास दिला की इथं स्टेडियमची काय गरज आहे. पण ते स्टेडियम ज्यावेळेस बनेल ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम राहील, कारण 35 एकर जागेत महापालिका 150 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्याच्यामध्ये 4 वर्षामध्ये आतापर्यंत 60 कोटी रुपयाचं तिथं काम झालं, अजून 50-60 कोटी रुपयाचे 2 टप्पे राहुल भाऊंच्या माध्यमातून यावर्षी पण आम्ही त्याला बजेटला 30 कोटी रुपयाची प्रोव्हिजन धरली, पुढच्या वर्षी पण होईल.
जेव्हा गणेश भाऊ आणि मी बसलो तेव्हा पहिले आम्ही महापालिकेतून बऱ्याच लोकांना विचारलं की काय केलं पाहिजे, परंतु तेव्हाच्या पुलकुंडवार आयुक्त होते आणि त्यांनी सांगितलं का हे काही शक्य नाही, एवढी अमाऊंट आम्ही देणार नाही. आणि मग शेवटी आम्ही गिरीश भाऊंकडे गेलो, देवेंद्रजींकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं की तू LQ टाक, लक्षवेधी टाकल्यावर आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि मी मतदारसंघातल्या 2 LQ टाकल्या होत्या, एक आपलं पेठरोडची टाकली होती आणि एक मिरची हॉटेलच्या इथली टाकली होती. आणि आज तिथं 50 कोटीचा उड्डाणपूल मंजूर झाला आहे आणि आपल्याकडे 44 कोटीचं महापालिकेच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की गणेश भाऊचा मोठा फोटो का घेतला, त्याचा काय संबंध. परंतु जेव्हा मी विधानसभेत LQ मांडली आणि माझ्याकडे ऑर्डर आली की महापालिकेने हे काम करून घ्यावं लगेच, तेव्हा महापालिकेचे आयुक्त ऐकायला तयार नव्हते आणि त्यांचं म्हणणं होतं की आमच्याकडे एवढे लोक नाहीत, आमच्याकडे पैसे नाहीत एवढे. आणि तेव्हा गणेश भाऊन मी बसलो आणि दादा भुसेंपासून बाकी सगळ्यांना कन्व्हिन्स करून अधिकाऱ्यांना याच्यावर अभ्यास करायला लावून कुठेतरी वेआउट काढलं पाहिजे. आणि म्हणून मग महापालिकेतलं जे सगळं काम होतं ते गणेश भाऊनी केलं आणि त्याच्यामुळे जेवढं माझं वरचं राज्य शासनाचं क्रेडिट आहे तेवढं महापालिकेचं गणेश भाऊचं क्रेडिट आहे, म्हणून त्यांचा फोटो मोठा टाकला आहे. कारण पूर्वी असं होतं, आपण पूर्वी डॉक्टरकडे जर गेलो तर एखादा डॉक्टर असायचा तो फक्त पाय फ्रॅक्चर झाला का ऑर्थोपेडिक असायचा, एखादा डॉक्टर असला तर तो फक्त लहान मुलांचा पेडियाट्रिशियन असायचा. पण आता जर बघितलं आपण तर वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर एका ठिकाणी होऊन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असतं. तसं राजकारणात राहिलं आहे, सगळे तुम्ही टीमवर्क केली नाही तर कामं होत नाही सुनील भाऊ. आणि त्याच्यामुळे तुम्ही त्यांना जरी किंवा ताईंना जरी फोन केला तर मला फोन करायचे, मग आम्ही डिस्कशन करायचो की ह्याच्यावर काय करायचं. आणि त्याच्यामुळे हे आपण म्हणतो की टीमवर्कचं काम आहे, तसं हे टीमवर्कचा विजय आहे. त्याच्याशिवाय एवढा मोठा निधी हा मिळणं असंभव होतं.
नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 6 अशा दोन प्रभागांना आणि विशेष म्हणजे गुजरात सारख्या राज्याकडे जाताना पेठ सारख्या आदिवासी भागाला जोडणाऱ्या रस्त्याची अतिशय दुर्दशा झाली होती.
या रस्त्यांवर वारंवार छोटे मोठे अपघात देखील होत होते. पावसाळ्यात या रस्त्यांवरून पायी चालणं देखील मोठं जिकरीचं झालं होतं. मात्र हा रस्ता लवकरात लवकर काँक्रिटीकरण व्हावा यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या स्तरावर राज्य शासनाकडे सातत्यानं मागणी करण्यात होती आणि अखेर या रस्त्याचं काम प्रत्यक्षात सुरू झाल्यानं या प्रभागातील नागरिकांसह वाहन चालकांनी देखील समाधान व्यक्त केलंय. Umesh Shavankar, Disha News, Nashik.